स्वागत आहे आपले ABD Academy या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण जिल्हा न्यायालय पदभरती 2023साठी लिपिक आणि शिपाई या दोन पदांसाठी प्रश्नपत्रिकेचं स्वरूप बघणार आहोत. यामध्ये आपला हा पहिला भाग आहे. यामध्ये प्रश्नपत्रिका 1 आपण या व्हिडिओच्या माध्यमाने सोडून घेणार आहोत. यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनिटं या व्हिडिओला व्यवस्थित बघायचं आहे आणि माझ्यासोबत जे पण प्रश्न मी तुम्हाला सांगत आहे त्या सर्व प्रश्नांची उत्तरं माझ्यासोबत व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण यामध्ये आपण खूपच महत्त्वाचे प्रश्न ॲड केलेले आहेत. तर बघा, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणती संख्या मोठी आहे? तर आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत, तर यातील आपल्याला कोणती संख्या मोठी आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक 1 ही या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील आपल्याला 2 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे व्यवस्थित समजून घ्या. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत असा प्रश्न विचारला गेला आहे. मित्रांनो, येत्या पोलीस पाटील भरतीसाठी हा प्रश्न विचारण्यात आलेला होता आणि तुम्हाला देखील याच टाईपचे प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता असणार आहे. तर आपल्याला विचारलेलं आहे राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल? रेखा शर्मा, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील 3 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. 33व्या ऑलिम्पिक स्पर्धा खालीलपैकी कोणत्या देशात होणार आहेत असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर बघा, या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच फ्रान्स या देशामध्ये 33व्या ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहेत. चला पुढील 4 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी कोण आहेत असा प्रश्न विचारला गेला आहे. तर बघा, आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होणार आहे? 4 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच श्री श्रीकांत देशपांडे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3. बघा, आपल्याला पुढील 5 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे व्यवस्थित समजून घ्या. चंद्रयान 3 ही मोहीम इस्रोच्या कोणत्या प्रमुखाच्या कार्यकाळात यशस्वीपणे पार पडली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी 4 पर्याय तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असतील. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? एस सोमनाथ, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील 6 नंबरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल. तर आपल्याला 6 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे? आशियाई पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा 2023 मध्ये 40 मीटर धावणे या क्रीडा प्रकारात पुरुष गटात कोणत्या खेळाडूने सुवर्णपदक पटकावले अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर आशियाई क्रीडा स्पर्धा यावरती तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न विचारली जाण्याची शक्यता असणार आहे. त्यासोबतच चालू घडामोडी यावरती तुम्हाला नक्कीच 4 ते 5 प्रश्न विचारले जाणार. त्यासाठी चालू घडामोडी व्यवस्थित करा, या टॉपिकवरती तुम्ही लक्ष द्या. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 दिलीप गावित या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर चला पुढील प्रश्न बघूया. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या आपण भरपूर प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत. जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी आपण अशा प्रकारच्या भरपूर प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत. या प्रश्नपत्रिका तुम्हाला कुठून भेटणार, कशा मिळणार त्याविषयी सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमाने सविस्तर माहिती तुम्हाला सांगितली जाणार आहे. तर बघा, पुढील 7 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. नीरज चोप्रा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर असा प्रश्न विचारला गेला आहे, तर सांगा या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच भालाफेक. भालाफेक या खेळाशी संबंधित आहे नीरज चोप्रा हा खेळाडू. चला पुढील 8 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. नाशिक विभागाचे विभागीय आयुक्त खालीलपैकी कोण आहेत? अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. नाशिक विभागाचे विभागीय आयुक्त खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच श्री राधाकृष्ण गमे हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील आपल्याला 9 नंबरचा प्रश्न दिलेला आहे. ICC पुरुष विश्वचषक स्पर्धा 2023 कोणत्या देशाने जिंकलेली आहे? तर असा प्रश्न विचारला गेला आहे. तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1 ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशाने ICC पुरुष विश्वचषक स्पर्धा 2023 जिंकलेली आहे असं आपल्याला सांगता येईल. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढील बघा 10 नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे. डायमंड ॲथलेटिक्स लीग स्पर्धा 2023चा विजेता कोण आहे? अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला होता. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यामध्ये बघा आपल्याला महेंद्रसिंग धोनी दिलंय, नीरज चोप्रा दिलंय, आकाश चोप्रा दिलंय, तर यापैकी कोणताही नाहीये, म्हणजेच वरीलपैकी एकही नाही या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर आपल्याला या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. पुढील भागामध्ये आपण या प्रश्नाचं योग्य उत्तर बघणारच आहोत. बघा पुढील आपल्याला 11 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे. सन 2023 मध्ये साहित्याचे नोबेल पुरस्कार कोणाला मिळालेला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर सांगा बरं, साहित्याचे नोबेल पुरस्कार 2023 कोणाला मिळाला आहे? तर 11 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच जॉन फॅसो या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील आपल्याला 12 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. 8 मार्च हा दिवस खालीलपैकी काय म्हणून साजरा केला जातो? तर अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून 8 मार्च हा दिवस साजरा केला जातो. बघा मित्रांनो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्याअगोदर आपल्यासाठी काय महत्त्वाची माहिती देत आहे. जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी आपण भरपूर प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत मित्रांनो, जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. अशा प्रकारच्या आपण भरपूर जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत. इथं प्रश्नपत्रिका क्रमांक तुम्हाला इथं दिसत असेल.
तर अशा प्रकारच्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आपण तयार केलेलं आहे आणि त्यासोबतच जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी सर्व अभ्यासक्रम देखील PDF फॉर्मॅटमध्ये आपण उपलब्ध करून देत आहोत. त्याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तिथून जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. नाहीतर तुम्हाला जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी आपण काय नोट्स काढलेल्या आहेत त्या नोट्स तुम्हाला पाहिजे असेल, त्याविषयी माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला एक नंबर देतोय बघा, 91 39 64 31 99. ठीक आहे, तर बघा 91 39 64 31 99 या नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्ही संपर्क करू शकता. व्हॉट्सअपवरती मेसेज केल्यानंतर तुम्हाला जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी नोट्स पाहिजे आहेत असा मेसेज करायचा आहे. यामध्ये तुम्हाला मागील अशा प्रकारच्या 20 ते 25 प्रश्नपत्रिका दिल्या जातील आणि त्यासोबतच सर्व स्टडी मटेरियल उपलब्ध करून दिले जाणार आहे. यामध्ये आपल्याला सर्व विषयांचा समावेश करून IMP पॉईंटसोबत सर्व नोट्स उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. तर त्याची प्राईस आपण आता सध्या खूपच कमी ठेवलेली आहे, 119मध्ये हे सर्व काही तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाणार आहे. जर तुम्हाला डायरेक्टली जॉईन करायचं असेल तर हा जो नंबर दिसत असेल याच नंबरच्या फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचं आहे 119 रुपयाचं आणि त्यानंतर याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि सांगायचं आहे की जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी आम्हाला नोट्स पाहिजे आहेत. त्यानंतर नोट्सविषयी सविस्तर माहिती तुम्हाला सेंड केली जाईल आणि त्यासोबत या ज्या प्रश्नपत्रिका बनवल्या आहेत यामध्ये 20 ते 30 प्रश्नपत्रिकांचा समावेश असणार आहे. त्या या वेळोवेळी तुम्हाला सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. तर त्यासाठी आपण एक प्रायव्हेट टेलिग्राम चॅनल सुरू केलेलं आहे, तिथे तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल आणि या प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. तर लवकरात लवकर रोज अभ्यास करण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी आणि जास्तीत जास्त सराव करण्यासाठी तुम्ही जॉईन होऊ शकता आपल्या प्रायव्हेट टेलिग्रामला. तर त्याचीसुद्धा प्राईस आपण 119 रुपयेच ठेवलेले आहे. एकदाच पेमेंट करावं लागणार आहे 119 रुपयाचं. त्यामध्ये तुम्हाला 20 ते 30 प्रश्नपत्रिका दिल्या जातील आणि सोबतच सर्व विषयांच्या नोट्स देखील दिल्या जातील. अभ्यास करण्यासाठी खूपच महत्त्वाचे असणार आहे आणि त्यासोबत तुम्ही डेली प्रश्नपत्रिका देखील सोडू शकता. तर अशा प्रकारचा आपण इथं स्टडी मटेरियल उपलब्ध करून देणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही संपर्क करू शकता आणि जॉईन होऊ शकता. तर चला आता आपण पुढील राहिलेले प्रश्न सोडून घेऊया. बघा आपल्याला पुढील 13 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, नुसते कोणत्या राज्याच्या गोंड पेंटिंगला GI tag मिळालेला आहे. आता GI टॅगवरती प्रश्न आलेला आहे, GI tag काय आहे आणि त्याविषयी सविस्तर माहिती आपण आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून देत आहोत. त्यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात. तर इथं आपल्याला नुसते कोणत्या राज्याच्या गोंड पेंटिंगला GI tag मिळालेला आहे असा प्रश्न विचारला गेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच मध्य प्रदेश हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
पुढील बघा, आपल्याला 14 नंबरचा प्रश्न काय विचारण्यात आलेला आहे. कोणत्या राज्य सरकारने बँकर्ससाठी नेथन्ना विमा योजना सुरू केलेली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा, बाकीचे पर्याय तुम्हाला दिसत नसतील त्यासाठी थोडंसं या साईडला घेतो. बघा, अशा प्रकारचे तुम्हाला बाकीचे पर्याय या दुसऱ्या पेजवरती बघण्यासाठी भेटून जातील. बघा, खाली तुम्हाला अशा प्रकारचे बाकीचे पर्याय अशा प्रकारचे बघण्यासाठी भेटतील. तर आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, कोणत्या राज्य सरकारने बँकर्ससाठी नेथन्ना विमा योजना सुरू केलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल? तेलंगणा, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. बघा, पुढील आपल्याला 15 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, इंडियन ऑइलचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती झाली आहे किंवा करण्यात आलेली आहे, अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच संजीव कपूर. तर बघा, अशा प्रकारे आपण यामध्ये एकूण 15 प्रश्न सोडून घेतलेले आहेत. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तुम्हाला समजून आलेलं असेल, कशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्यासोबत आपण भागाभागामध्ये जास्तीत जास्त एखाद्या विषयावरती भर देतो, जसे की मराठी झालं, सामान्य ज्ञान झालं, चालू घडामोडी झालं, अशा प्रकारचे प्रत्येक भागामध्ये महत्त्वाच्या एका विषयावरती आपण भर देतो आणि त्यावरती कोणकोणत्या टॉपिकवरती कसे प्रश्न येतात ते आपण बघत असतो. त्यासोबत आपल्याला या प्रश्नपत्रिकेमध्ये खाली उत्तरसूचीसुद्धा बघण्यासाठी भेटून जाते. तर अशा प्रकारचे या प्रश्नपत्रिकेमध्ये नोट्समध्ये तुम्हाला उत्तरसूचीसुद्धा बघण्यासाठी भेटून जाणार आहे. अशा प्रकारच्या आपण भरपूर प्रश्नपत्रिका टायपिंगसाठी दिलेल्या आहेत. आतापर्यंत आपल्याकडे 5 ते 10 प्रश्नपत्रिका उपलब्ध झालेल्या आहेत आणि बाकीसुद्धा आपण अशाच प्रकारच्या 20 ते 30 प्रश्नपत्रिका टायपिंग करून घेणार आहोत. आणि त्यासोबत तुमचा प्रतिसाद चांगला मिळाला तर रेग्युलर आपण अशाच प्रकारच्या प्रश्नपत्रिका सोडून घेऊया आणि या प्रश्नपत्रिका आपण 100+ सोडून घेण्याचा प्रयत्न करूया आणि त्यासोबत नोट्समध्ये तुम्हाला सर्व काही देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अशा प्रकारचा आपण या भरतीसाठी स्वरूप ठेवलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.